मुरबाडला मंत्रिपद मिळावं अशी इथल्या जनतेची इच्छा असून मला मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळाल्यास स्वागतच करेन असं मुरबाडचे भाजपचे विजयी उमेदवार किसन कथोरे यांनी म्हटलंय. किसन कथोरे हे यंदा सलग पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत. मुरबाडला मंत्रिपद मिळावं अशी इच्छा किसन कथोरे यांनी व्यक्त केली आहे. भाजपामध्ये शिस्तबद्ध कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका असते असं सूचक वक्तव्य देखील त्यांनी केलं आहे.
कैलासवासी शांताराम भाऊ घोलप यांच्यानंतर कधीही मंत्रिपद मिळालं नाही. त्यामुळे प्रत्येक मनात, प्रत्येक मतदाराच्या मनात आहे की एकदा मला संधी मिळावी आणि मुरबाड मतदारसंघामध्ये एक वेगळ्या प्रकारचं चित्र जे तयार आहे ते केवळ मुरबाडसाठी नसावं तर ठाणे जिल्ह्यासाठी असावं आणि त्याचा चांगला पक्षालासुद्धा उपयोग व्हावा, ही भूमिका माझ्या जनतेची आहे. जर मंत्रिमंडळाचा काही निर्णय असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये निश्चितपणे तो एक चांगल्या प्रकारचा विचार असतो आणि केला जातो. त्यामुळे निश्चितपणे तो विचार असेल तर मी स्वागतार्थ त्याचं स्वागत करेन. भारतीय जनता पार्टीमध्ये निश्चितपणे वरिष्ठांशी माझे जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि भारतीय जनता पार्टी शिस्तबद्ध कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका असते.